राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
पनवेल ठाणा नाके येथील साई सागर हॉटेलच्या समोर मास मीडियाचे उद्घाटन संपन्न. नातेवाईक, मित्रपरिवार व समाज बांधव यांच्या उपस्थितीत जगाला विश्वशांतीकडे घेऊन जाणारे गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूजन करत मास ग्रुपचे निर्माते मंगेश शिरोळे व संदीप सोनवणे, योगेश वाघमारे व इतर टीमच्या सहकार्यातून मास मीडियाचे उद्घाटन 25 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता संपन्न झाले. आईवडिलांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवत व इतर समाज बांधवांच्या व्यवसायाची यशस्वी वाटचाल जवळून अभ्यासत शिक्षण घेऊन आर्किटेक्ट कला अवगत करून मास ग्रुपच्या माध्यमातून नातेवाईक व समाज बांधवांच्या सहयोगातून विविध व्यवसायाची यशस्वी वाटचाल करताना आपल्यासोबत नातेवाईक, समाज बांधव, इतर समाजाच्या मुलांना शिक्षण व व्यवसाय कौशल्ये मुलांना पूरक सहकार्य करण्याचा संकल्प करत यशस्वी वाटचालीसाठी घोडदौड कायम ठेवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे मंगेश शिरोळे यांनी आपले मत व्यक्त केले. उपस्थित समाज बांधवांनी, मित्रांनी मास मीडियाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थिती दर्शवत शिरोळे परिवार व त्यांच्या टीमला यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा देत आईवडिलांनी मुलांना शुभेच्छा देत कर्तृत्वाचा आनंद व्यक्त केला. पाऊस असूनही सर्वांच्या सहयोगाने व सुंदर आयोजनात उद्घाटन संपन्न झाले.
आपण आहोत ओल्ड पनवेल या ठिकाणी मास मीडियाच्या उद्घाटन प्रसंगी. मास मीडियाचं उद्घाटन ओल्ड पनवेल साई सागर हॉटेलच्या समोर हे मास मीडियाचं उद्घाटन या ठिकाणी अतिशय दिमाखात साजरं झाले. सगळे समाज बांधव असतील, भीम सैनिक असतील, यांच्या उपस्थितीत अतिशय उत्तम आणि उल्लेखनीय या ठिकाणी उद्घाटनाचा सोहळा या ठिकाणी पार पडला. कर्ते करविते आहेत मंगेश शिरोळे यांनी आपल्या नातेवाईकांना सोबत घेऊन अनेक या क्षेत्रात पारंगत असलेल्या व्यक्तींना घेऊन ते व्यवसायात पुढे जात आहेत. मास ग्रुप अतिशय वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत आहे. मंगेशजी, काय सांगाल का आपल्या वडिलांचं असणारं पाठबळ आणि अनेक नातेवाईकांना सोबत घेऊन आपण पुढे जात आहात? आपला समाज या ठिकाणी खूप मागे आहे व्यवसायामध्ये, पण आपण मात्र अनेकांना सोबत घेऊन एक भरारी व्यवसायात घेत आहेत. काय सांगाल त्या अनुषंगाने?
सर्वात प्रथम तर Adarsh Bharat Majha यांचं खूप खूप धन्यवाद. आणि त्यांनी आवर्जून या उद्घाटन कार्यक्रमाला उपस्थित राहिली आणि आमच्या अशाच बिझनेसला आम्हाला पाठबळ देण्यासाठी सहकार्य करत आहेत. सर्वात प्रथम म्हणजे हे जे काय मी यश मिळवत आहे आणि मिळवणार आहे त्याचं सगळं श्रेय माझ्या आई वडिलांना जातं. कारण की मी लहानपणापासून जसं वाढत गेलो तसं माझ्या वडिलांनी छोटे मोठे का होईना व्यवसायामध्ये जे काय त्यांना जमेल त्या पद्धतीने व्यवसाय करत गेले आणि तेच मी आदर्श घेऊन त्या पद्धतीने आयुष्यामध्ये वाटचाल कशी करावी हे माझ्या वडिलांकडून आणि आईकडून आदर्श घेऊन त्या पद्धतीने मी विविध क्षेत्रामध्ये, जसं की मी स्वतः एक प्रोफेशनल आर्किटेक्ट आहे, त्यामुळे मास आर्किटेक्ट, मास इन्फ्रा हे माझं बांधकाम क्षेत्र आहे. मास ट्रेडिंग ह्याच्यामध्ये मी विविध प्रकारचे ट्रेडिंग करतो आणि त्यानंतर मास फिटनेस आणि आत्ता ही माझी पाचवी कंपनी म्हणजे मास मीडिया. मास मीडियाचं सर्वात महत्त्वाचे श्रेय जातं ते म्हणजे आमचे भाऊ संदीप सोनावणे आणि आमचे दुसरे भाऊ योगेश वाघमारे यांच्या या सहकार्यामुळे हे नवीन मास मीडियाचं आपण जे काही आउटलेट ओपन केलेलं आहे, कार्यालय ओपन केलेलं आहे, त्यामुळे याची अशीच प्रगती आपण करत राहू आणि ज्या पद्धतीने आमच्या समाज बांधवांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे, तसेच माझं एक सोशल प्लॅटफॉर्म आहे भारतीय समता प्रतिष्ठान, त्याचा मी अध्यक्ष आहे. या अनुषंगाने मी या अनुषंगाच्या माध्यमातून मी विविध विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. जे काय मला कौशल्य याच्यातून प्राप्त झालं ते कौशल्य मी कसं आपल्या बांधवांपर्यंत तळागाळामध्ये पर्यंत पोहोचू शकतो आणि शिक्षणाच्या माध्यमातून, व्यावसायिकच्या माध्यमातून या गोष्टीला मी कसं पूरक ठरू शकतो आणि बाकी बांधवांना, म्हणजे आपल्याच बांधवांना नाही तर इतर समाजातील घटकांना जे वंचित आहे या सगळ्या गोष्टीपासून, त्यांनापर्यंत कसं या गोष्टी पुरवू शकतो यासाठी मी कटिबद्ध आहे. आणि भारतीय समता प्रतिष्ठानच्या अध्यक्ष या नात्याने आणि मास ग्रुप फाउंडरच्या या नात्याने मी हे यशस्वी असे प्रयत्न करत राहील आणि सर्वांनी मला पाठिंबा दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
या ठिकाणी बघितलं, आपण स्वतः पुढे जाता जाता इतरांनाही पुढे घेऊन जायचं, नातेवाईकांना, समाजाला आणि इतर समाजालाही. ही संकल्पना त्यांची खूप म्हणजे आगळी वेगळी, म्हणजे उल्लेखनीय आणि समाजाच्या, देशाच्या आणि विश्वाच्या शांतीच्या आणि यशस्वीतेच्यासाठी त्यांनी मांडलेला विचार हा खूप अनमोल आहे. बाबा, काय सांगाल की आपला मुलगा एक कर्तृत्ववान आहे आणि आपल्या पाठबळावरती, आज आपण दिलेल्या शिक्षणाच्या जोरावरती त्यांनी एक उत्तुंग भरारी घेतली आहे, काय सांगाल त्यांना?
ते सदैव शुभेच्छा राहणार आहेत दोन्ही मुलांना. दोन्ही मुलांनी, माझे मुलांनी शिक्षण घेऊन प्रगती केली आहे, साही मुलांनी.
या ठिकाणी मुंबईत आलात, व्यवसाय केला, व्यवसाय आणि नोकरी जोड जोड तुम्ही बांधली आणि मुलांना एक चांगला शिक्षणाचा पाया दिला आणि आज मुलं सक्षम उभी राहिली याचा अभिमान नक्कीच तुम्हाला असेल. आणि अशीच कर्तृत्ववान मुलं जेव्हा घडतात तेव्हा आईबापाचा एक ऊर भरून येतं, आनंद एक शरीरामध्ये संचारत असतो आणि तेच मंगेशने आणि त्याच्या बंधुराजाने आणि त्यांचे जे सहयोगी यांनी या ठिकाणी दाखवून दिला. आपल्यासोबत आहेत बौद्ध समाजाचे प्रचारक गुरुजी. गुरुजी, काय सांगाल, आपण आज मास मीडिया ह्या स्टोअरच्या उद्घाटन प्रसंगी आपण या ठिकाणी उपस्थित राहिला, समाजाला मार्गदर्शन करता करता मंगेश शिरोळे याच्या परिवाराला आपण एका व्यावसायिक अनमोल मार्गदर्शन केलं आणि मास ग्रुप हा विविध क्षेत्रात कार्यरत असून अतिशय उत्तम व्यावसायिक त्यांनी वडिलाकडून घेतलेली ऊर्जा आणि त्याचं पुढं यशस्वी रूपांतर मंगेशच्या माध्यमातून या ठिकाणी पाहायला मिळालंय. स्वतः घडता घडता अनेकांना पुढे घेऊन जाण्याचं त्याचं हे वाटचाल नक्कीच उल्लेखनीय आहे. काय सांगाल, कशा प्रकारच्या शुभेच्छा त्याला द्याल?
सर्वप्रथम आयुष्यमान मंगेश याला तथागत भगवान गौतम बुद्ध, त्यांचा धम्म आणि संघाच्या अनुषंगाने खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. त्याला अनेक व्यवसायांचा खूप चांगला अनुभव आहे आणि निश्चितपणे तो पुढे जाणार आहे. कारण त्याने आता बोलताना जे व्यक्त केलं की मी कुठले कुठले बिझनेस केलेले आहेत, मी ज्या ठिकाणी चेंबूरला जिथे राहत होतो त्या ठिकाणी कसे मी बिझनेस पाहिलेले आहेत आणि हे बेसिक बिझनेसला म्हणजे व्यवसायाला जे आवश्यक असणारं जे व्यक्तिमत्व आहे ते ते मंगेशमध्ये मला ते व्यक्तिमत्व दिसतं आहे. आणि मंगेश निश्चितपणे अत्यंत उद्योग व्यवसायामध्ये सुव्यवस्थित आपल्या बुद्धीचा वापर करून तो निश्चित उत्तरोत्तर प्रगती करत राहील असं मला वाटतं. म्हणून त्याला मी या व्यवसायाच्या निमित्ताने त्याला व्यक्तिगत जीवनामध्ये आणि व्यावसायिक जीवनामध्ये खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. कारण मला त्याच्याबद्दल खूप अभिमान वाटायला लागलेला आहे की आपल्या समाजामध्ये म्हणजे बौद्ध समाजामध्ये की जो व्यवसायापासून खूप दूर आहे, की जो व्यवसाय करण्यासाठी घाबरतो, की त्याची चांगली कुवत असताना, त्याच्यामध्ये चांगली विद्वत्ता असताना सुद्धा तो व्यवसायाच्या मार्गावरून अलिप्त आहे. आणि ह्या मंगेशकडून तो आदर्श घ्यायला काहीच हरकत नाही आहे. कारण मंगेशने जे 4-5 बिझनेस टाकले त्याने उत्तरोत्तर त्या बिझनेसमध्ये प्रगती करत आता या बिझनेसमध्ये, मास मीडियाच्या बिझनेसमध्ये आलेला आहे. निश्चितपणे त्याची उत्तरोत्तर प्रगती होत राहील आणि आम्ही त्याच्यापासून आदर्श घेत आहोत निश्चित.
मंगेशचं नक्कीच गुरुजींना कौतुक केलंय, कारण का त्यांनी लहानपणापासून जे ऑब्झर्वेशन केलंय, इतर समाजाकडून बरेच काही बोध घेऊन त्यांनी व्यवसायात केलेली प्रगती उल्लेखनीय आहे आणि गुरुजींनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. या शिरोळे कुटुंबाचं वैशिष्ट्य जर बघितलं तर नोकरी, व्यवसाय, मुलांना शिक्षण आणि मुलांना पुढे व्यवसायात पुढे घेऊन जाता जाता राजकीय वाटचाल सुद्धा त्यांची राहिली आहे. मंगेश शिरोळे यांच्या मातोश्री या बीड जिल्ह्यामध्ये उपसरपंच एका गावामध्ये आहेत. आई, काय सांगाल आपण, एक मुलांना घडवता घडवता आता एका पदावरती आहेत आणि एका गावाचा कारभार पाहतात, काय सांगाल त्यांना?
मला माझ्या मुलांबद्दल खूप खूप अभिमान आहे, त्यांचं धन्यवाद करते.
आईला जास्त बोलता येत नाही, परंतु त्यांनी आपल्या मुलांचं कौतुक मात्र जरूर या ठिकाणी आणि कुणालाही तेच अपेक्षित असतं का आपण जेव्हा या एवढ्या लांबून या शहरामध्ये येतो आणि शहरात येऊन या ठिकाणी काहीतरी उन्नती व्यवसायात मुलं प्रगती करतात, हा आनंद मात्र त्यांच्या चेहऱ्यावरती दिसून येतोय. आणि अशाच प्रकारचा त्यांचा हा यशस्वी घोडदौड पुढे चालू राहील आणि वडिलांचं, आईचं पाठबळ त्यांच्या पाठीमागे सतत आहे, समाजाचं पाठबळ आहे, नातेवाईकांना सोबत घेऊन ते जात आहेत. त्यांच्या या यशस्वी वाटचाल आपण शुभेच्छा देऊया. Adarsh Bharat Majha Panvel.